बेळगाव जिल्ह्यातील हुक्केरी तालुक्यातील बसापूर गावामध्ये ग्रामपंचायत अध्यक्षाने पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीशी लग्न केल्याची घटना उशिरा प्रकाशात आली आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे मूळ जिल्हा असलेल्या बेळगावमध्ये आणखी एक अमानुष घटना घडली असून मंत्री सतीश जारकीहोळी प्रतिनिधित्व करणाऱ्या यमकनमर्डी मतदारसंघात येणारं हे बसापूर गाव आहे. बसापूर ग्रामपंचायत अध्यक्ष भीमशी कालीमणी या व्यक्तीनं हे कृत्य केलंय. बालविवाह केल्याप्रकरणी ग्रामपंचायत अध्यक्ष भीमशी विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. हुक्केरी तालुक्यातील यमकनमर्डी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल झाला आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अल्पवयीन मुलीसोबत भीमशी कलमणीने विवाह केला होता. अटकेच्या भीतीने ग्रामपंचायत अध्यक्ष भीमशी फरार आहे. तक्रार आल्यानंतर लगेचच बसापूर गावाला चार वेळा बाल संरक्षण समिती गेली. जिल्हा बाल संरक्षण अधिकारी डॉक्टर प्रवीण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने चार वेळा बसापूरला भेट दिली, तरी सुद्धा मुलगी सापडण्यात संरक्षण पथक अपयशी ठरलं. दरम्यान ती मुलगी प्रौढ आहे असा दावा सिद्ध करण्यासाठी अध्यक्षाने बनावट जन्मदाखला प्रसिद्ध केला. शाळेच्या ट्रान्सफर सर्टिफिकेटसोबत नव्या जन्मदाखल्याची ताडामाड केल्यानंतर अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत अध्यक्ष भीमशी कालीमनीनं अल्पवयीन विवाह केल्याचं स्पष्ट झालं. हे कृत्य सिद्ध झाल्यानं ग्रामपंचायत अध्यक्षांविरुद्ध पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ajit Khot, K M M Marathi, Chikkodi.